नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासातल्या एका अत्यंत महत्त्वाच्या किल्ल्याबद्दल बोलणार आहोत, पन्हाळा.
नमस्कार. हो, पन्हाळा म्हणजे फक्त किल्ला नाही, तो एका थरारक अध्यायाचा साक्षीदार आहे.
बरोबर. आपल्याकडे काही जुने ऐतिहासिक लेख आहेत, काही प्रवासवर्णनं आहेत आणि अर्थातच शिवकालीन नोंदी. या सगळ्याच्या आधारावर आपण पन्हाळ्याचा इतिहास, त्याचं महत्त्व आणि तिथली काही खास ठिकाणं हे सगळं समजून घेऊया.
हम्म आणि पन्हाळ्याची ओळख ही केवळ एक किल्ला अशी नाहीये, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला एक अत्यंत महत्त्वाचा धाडसी प्रसंग इथे घडला.
अगदी. त्यामुळेच या किल्ल्याचं महत्त्व खूप वेगळं आहे. चला तर मग सुरुवात करूया.
पन्हाळा म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो वेढा आणि महाराजांची सुटका. पण त्याआधीही या किल्ल्याला मोठा इतिहास आहे.
हो ना, याची निर्मिती तर शिलाहार राजा भोज दुसरा यानं केली, साधारण अकराशे अठ्ठ्याहत्तर ते बाराशे नऊच्या दरम्यान.
बरोबर, म्हणजे शिवकाळाच्या कितीतरी आधी. त्यानंतर मग यादव, बहमनी सुलतानी, आदिलशाही.
आणि मग आले मराठे, म्हणजे सोळाशे एकोणसाठमध्ये महाराजांनी किल्ला जिंकून घेतला.
हो, अफजलखानाच्या वधानंतर लगेचच. स्वराज्यासाठी हे एक मोठं यश होतं. पण मग लगेचच आव्हान उभं राहिलं.
तेच सिद्धी जौहरचा वेढा, सोळाशे साठचा.
हो, आणि तो काही साधा वेढा नव्हता. म्हणजे एप्रिल मे पासून ते जवळजवळ जुलै ऑगस्टपर्यंत तब्बल चार पाच महिने किल्ला वेढलेला होता.
बापरे, इतके दिवस! म्हणजे परिस्थिती खूपच बिकट झाली असणार. अन्नधान्याची टंचाई.
नक्कीच. आणि बाहेर पडायला मार्ग नाही, सगळीकडून शत्रूचा पहारा. महाराजांसाठी हा खरंच कसोटीचा काळ होता. आणि इथेच इथेच ती अविस्मरणीय घटना घडली.
तीच पन्हाळ्याहून विशालगडाकडे सुटका, बारा जुलै सोळाशे साठची रात्र.
हो, धो धो पाऊस पडत होता असं म्हणतात. महाराज फक्त सहाशे निवडक मावळ्यांसोबत गुप्तपणे निसटले.
पण एवढ्या कडेकोट बंदोबस्तातून हे शक्य कसं झालं? म्हणजे काहीतरी योजना असेल ना?
हां, हो, यातच तर खरी कसोटी होती. आणि इथेच नाव येतं शिवा काशीद यांचं.
हम्म, शिवा काशीद, ज्यांनी महाराजांसारखा वेश घेतला होता.
अगदी. ते हुबेहूब महाराजांसारखे दिसत होते असं म्हणतात. त्यांनी महाराजांचे कपडे घातले, जिरेटोप चढवला आणि ते पालखीत बसले.
म्हणजे शत्रूला असं वाटलं की आपण महाराजांनाच पकडलं.
बरोबर. शत्रू गाफील राहिला. शिवा काशीद शत्रूच्या दिशेने गेले आणि त्यांनी स्वतःला अटक करून घेतलं. या धाडसामुळे महाराजांना निसटायला खूप मौल्यवान वेळ मिळाला.
काय स्वामिनिष्ठा! स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता.
अतुलनीय बलिदान. आणि त्याचवेळी दुसरीकडे काय घडत होतं?
तिकडे बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सेना, त्यांनी घोडखिंड अडवून धरली होती.
हो, ती अरुंद खिंड. सिद्धी मसूदचं सैन्य महाराजांचा पाठलाग करत होतं, पण बाजीप्रभूंनी आणि त्यांच्या तीनशे चारशे बांदल मावळ्यांनी त्यांना तिथेच रोखून धरलं.
महाराज विशालगडावर पोहोचेपर्यंत ते लढत राहिले.
अगदी शेवटच्या श्वासापर्यंत.
महाराज गडावर पोहोचल्याचा इशारा म्हणजे तोफांचे आवाज ऐकू आल्यावरच बाजीप्रभूंनी प्राण सोडले असं म्हणतात. ती खिंड तीच आज पावनखिंड म्हणून ओळखली जाते.
खरंच अंगावर काटा येतो हे ऐकून. शौर्य आणि स्वामीनिष्ठेचं प्रतीकच आहे हे.
म्हणूनच पन्हाळ्यावर गेल्यावर तिथल्या वास्तूंकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. जसं की तीन दरवाजा, किती मजबूत प्रवेशद्वार आहे ते.
हो, आणि अंधार बावडी, ती तर अजून एक आश्चर्य आहे.
बरोबर, ती फक्त विहीर नाहीये. वेढ्याच्या काळात पाण्याची गरज भागवण्यासाठी आणि तीही गुप्तपणे किती विचारपूर्वक बांधलेली रचना आहे. आतमध्ये उतरण्यासाठी पायऱ्या आणि बाजूला सैनिकांना थांबण्यासाठी जागा.
हम्म, सज्जाकोठीबद्दलही ऐकलंय.
हो, म्हणतात की महाराज वेढ्याच्या काळात काही काळ इथे होते. इथून बाहेरच्या हालचालींवर लक्ष ठेवणं सोपं जात असावं. किल्ला आठशे पंचेचाळीस मीटर उंचीवर आहे. नैसर्गिक संरक्षण आहेच.
आणि ज्यांना प्रत्यक्ष अनुभवायचं आहे त्यांच्यासाठी कोल्हापूरहून जाणं सोपं आहे. फक्त वीस किलोमीटर अंतर आहे.
हो, एस टी बस जाते किंवा स्वतःच्या गाडीनेही जाता येतं. विशेषतः पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात तिथलं वातावरण खूप छान असतं. धुक्यात हरवलेला किल्ला.
हम्म, अनुभवायलाच हवं.
तर एकंदरीत बघितलं तर पन्हाळा म्हणजे काय, तर तो फक्त दगड मातीचा किल्ला नाही, तो महाराजांचं नेतृत्व, त्यांची रणनीती.
आणि शिवाकाशीद बाजीप्रभूंसारख्या वीरांची निष्ठा आणि बलिदान यांचं प्रतीक आहे.
अगदी. म्हणजे बघा ना, एकाच वेळी शत्रूला फसवणं, दुसरीकडे लढणं आणि तिसरीकडे सुरक्षित निसटून जाणं, हे सगळं किती अचूकपणे जुळवून आणलं गेलं.
खरंच, पन्हाळ्याचा इतिहास आपल्याला फक्त शौर्याबद्दल सांगत नाही, तर अत्यंत कठीण परिस्थितीत सुद्धा कसं नियोजन करावं, कसं एकमेकांवर विश्वास ठेवावा आणि ध्येय गाठावं हेही शिकवतो.
बरोबर, आजच्या काळातही यातून खूप काही घेण्यासारखं आहे.
नक्कीच, म्हणजे नेतृत्वाने कसं असावं, संकटांना कसं सामोरं जावं, यावर विचार करायला लावणारा हा इतिहास आहे, नाही का?
विचार करण्यासारखी गोष्ट आहे.